12 वर्षीय मुलावर गंभीर लिम्फोवेनस विकृतीवर यशस्वी उपचार. यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथील तज्ज्ञ डॉक्टरांना आले यश. सविस्तर बातमी अशी की, यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे नांदेड जिल्ह्यातील किनवट येथील 12 वर्षाचा रुग्ण श्रेयस रविकांत कांबळे या मुलावर व्हॅस्क्युलर वेन्स मॉलफॉर्मेशन या गंभीर आजारावर यशस्वीरित्या उपचार करण्यात यशोदा हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टर भाविन राम व डॉक्टर प्रभाकर डी आणि त्यांच्या टीमला यश आले आहे. याविषयी अधिक माहिती अशी की, नांदेड जिल्ह्यातील किनवट येथील व्हॅस्क्युलर वेन्स मॉलफॉर्मेशन या आजाराचा रुग्ण असलेल्या श्रेयस कांबळे या मुलाला धावताना, चालताना, बसताना, उठताना प्रचंड वेदना होत होत्या. त्याला त्या आजाराचा त्रास मागील 3 ते 4 वर्षापासून होत होता. त्रास दिवसेंदिवस वाढतच जात होता. या आजारावर उपचारासाठी त्याने नांदेड येथील यशोसाई हॉस्पिटलचे अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर देवेंद्र पालिवार यांच्याकडे संपर्क साधला. त्यावेळी प्राथमिक तपासणीनंतर डॉक्टर पालिवाल यांच्या लक्षात आले की हा आजार अत्यंत गंभीर स्वरूपाचा असून व्हॅस्क्युलर वेन्स मॉलफॉर्मेशन या आजारामध्ये रुग्णांच्या पर्टिक्युलर भागामध्ये रक्तपुरवठा करणारा रक्तवाहिनीची अनावश्यकरित्या वाढ होऊन त्या भागात रक्तपुरवठा करण्यास रक्तवाहिन्यांना अडथळा निर्माण होतो. प्रसंगी त्या रक्तवाहिन्या फुटून मोठी गंभीर इजा रुग्णास होऊ शकते. ही बाब ओळखून त्यांनी रुग्णास पुढील उपचारासाठी सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटल येथे पाठविले. त्यानंतर यशस्वीपणे शस्त्रक्रिया पार पडली आणि डॉक्टरांना यश आले.
सरांनी मला सांगितले माझं.
ओके सर, सर, आज तुम्हारा यहाँ पर ये पत्रकार परिषद देने का मकसद क्या है?
मेरा मकसद यही है कि जो हमने एक कॉम्प्लेक्स सर्जरी हमारे पेशेंट श्रेयस के अंदर में ऑपरेट किया था, उसका लोगों को पता चले, उसका रिकवरी कितना इजी रहता है वो, और समाज में एक जागरूकता है कि जब भी कोई वीनस मालफॉर्मेशन, एवी मालफॉर्मेशन या लिम्फोवीनस मालफॉर्मेशन होता है तो उसको कहाँ पे ट्रीट किया जाना है. मैं एज अ वास्कुलर सर्जन हमेशा एक चीज़ में मानता हूँ कि समाज में रोगों के प्रति अगर जागरूकता आएगी तो ही हम उसको अच्छी तरीके से ट्रीट कर सकते हैं. सेकंड थिंग, एक बार रोग आता है तो कौन सी जगह पे हमें अप्रोच करना चाहिए, किसके पास हमें जाना चाहिए, वो अगर चीज़ पता चलती है तो वो सबसे ज़्यादा इम्पोर्टेंट रहता है.
होता त्रास, चालताना होता त्रास, मला धावताना होता, खेळताना होता, तर मला खूप हे होतं. तर माझ्या वडिलांनी मला दवाखान्यात दाखवले. तर असंच करता करता मला 2 वर्ष गेले. तर मग मला सर भेटले, तर सरांनी मला सांगितले की असं होते म्हणून. तर सर म्हणले होते, तर सरांनी सर मेडिसिन दिले खूप साऱ्या आणि इंजेक्शन, ऑपरेशन झाले, सर्जरी. और हां, और सर्जरी केली.
आता तुला काही त्रास आहे का आता?
नाही, आता काहीच नाही त्रास.
आता पळू शकतो का?
हो.
दमा वगैरे काही?
नाही, काहीच नाही आता. एकदम हे आता चांगलं.
एकदम नॉर्मल वाटायला.
हो.
चालताना आणि पळताना कसं वाटत होतं म्हणजे काय त्रास?
पहिले खूप हे होता त्रास. पहिले चालता नाही येत होतं, काहीच नाही आणि धावता नाही येत नव्हतं. चालताना खूप हे होतं त्रास आणि पाय फोल्ड होत नव्हता माझा. तर मला असं किती 7 इयरपासून चालू होतं मला.